बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दिल्ली दौऱ्यावर आहेत. दिल्लीत होणाऱ्या गृह विभागाच्या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे हजर राहतील. त्याचबरोबर गृह विभागाच्या बैठकीनंतर Devendra Fadnavis हे सपत्नीक प्रयागराजच्या कुंभमेळ्यासाठी रवाना देखील होणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडून. मनोज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा दिल्ली दौरा, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघितलं दिल्लीमध्ये आज बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीसाठी आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील गृह विभागाच्या बैठकीसाठी उपस्थित राहणार. त्याचबरोबर आपण बघितलं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहे. पण या बैठकीनंतर आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे प्रयागराजसाठी रवाना होणार आहेत आणि या ठिकाणी ते आपल्या सहपत्नीसोबत प्रयागराजला जाणार आहेत आणि त्या ठिकाणी स्नान देखील करणार आहेत. आणि अगोदर आपण बघितलं तर प्रधानमंत्री असेल, केंद्रीय गृहमंत्री असेल, तसंच आपण राष्ट्रपती देखील प्रयागराज या ठिकाणी गेलेले आहे, त्यांनी स्नान देखील केले आणि आज मुख्यमंत्री मुख्य महाराष्ट्राचे हे जाणार आहेत प्रयागराज येथे आणि ते देखील स्नान करणार आहेत आणि ते आपल्या कुटुंबासोबत या ठिकाणी आपण बघितलं स्नान करणार आहेत. आणि या ठिकाणी युपीचे मंत्री योगी आदित्यनाथ देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या या दिल्ली दौऱ्याकडे आपलं लक्ष असेलच.
प्रज्ञा.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.